राज्यातील युवा प्रशिक्षणार्थींना न्याय द्या, त्यांच्या हाताला काम द्या या मागणीसाठी शुक्रवारी चिक्कलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा, युवा प्रशिक्षणार्थीचे लढवय्ये नेते हरिभक्त परमपूज्य तुकाराम बाबा महाराज यांनी सांगली येथे महापुरुषांना अभिवादन करत श्री गणेशाचे दर्शन घेतल्यानंतर कृष्णामाईच्या घाटावर अमरण उपोषण सुरू केले. घाटावरून उपोषण करण्यास राजेंनी परवानगी न दिल्याने रात्री उशिरा तुकाराम बाबांच्या नेतृत्वाखाली हजारो प्रशिक्षणार्थींनी स्टेशन चौकात अमरण उपोषण सुरू केलेले आहे.